नमो बुद्धाय. Migar Mata या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज 25 डिसेंबर, मनुस्मृती दहन दिवस. पुस्तकप्रेमी असणारा माझा बाप, पुस्तकांसाठी घर बांधणारा माझा बाप जर एखादे पुस्तक जाळत असेल तर विचार करा, ते पुस्तक किती विषारी असेल. 25 डिसेंबर 1927ला बाबासाहेबांनी मनुस्मृती नावाचे पुस्तक जाळले, तेही जाहीर दहन केले. जाळले म्हणजे जाळ केला व त्यात पुस्तक टाकून दिले असे नाही, तर त्या पुस्तकातील एक एक पान त्यांनी फाडले. ते पान ब्राह्मण माणसाला वाचण्यास सांगितले, मग ते एक एक पान त्या आगीत टाकले. हे होते बाबासाहेब. त्यावेळेस बाबासाहेब म्हणतात, सर्व माणसे जन्मताच समान दर्जाची आहेत आणि ती मरेपर्यंत समान दर्जाचीच राहतील. हे हक्क कायम राहावेत, हाच राज्यव्यवस्थेचा आणि समाजव्यवस्थेचा अंतिम हेतू असला पाहिजे. विषमता, अन्याय आणि शोषण यावर आधारित पुस्तक त्यांनी जाळले व स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्याय यावर आधारित राज्यघटना भारताला लिहून दिली. मनुस्मृती जाळणे म्हणजे लोकांच्या मनात भरलेली विषमता, अंधश्रद्धा, जातपात आणि असमानता जाळणे असे आहे. या ग्रंथाने उच्च नीचतेचे संस्कार केले, विषमता लोकांच्या मनात बसवली. मनुस्मृती जाळणे म्हणजे लोकांची ही समजूत जाळणे हे होय. मनुस्मृतीमध्ये सांगितले की शूद्रांनी ब्राह्मणांची सेवा करावी, त्यांनी वरच्या जातीच्या लोकांना अपशब्द बोलू नये, त्यांनी ब्राह्मणांच्या सोबत बसू नये, त्यांचे उष्टे अन्न खावे, त्यांचे जुने कपडे वापरावे, अंथरूण पांघरूणही जुनेच वापरावे, धान्य खालचे कोंड्याचे घ्यावे, त्यांनी पैसे जमवू नयेत. स्त्रियांना तर मग त्या ब्राह्मण असोत की शूद्र, त्यांनी फक्त चूल व मुलं सांभाळावे, ती स्वातंत्र्याच्या योग्यतेची नाही. लग्नाआधी पित्याने तिचे रक्षण करावे, लग्नानंतर पतीने व म्हातारपणात मुलांनी तिचे रक्षण करावे. स्त्री म्हणजे ती मग मुलगी असो, पत्नी असो, माता असो, कन्या असो, युवा असो की वृद्ध असो, ती कधीच स्वतंत्र राहायला नको. त्यांच्या संपत्ती व मिळकतीवर अधिकार नाही किंवा दावा करण्याचाही तिला अधिकार नाही. संपत्तीचा मालक तिचा पती, पुत्र किंवा पिता असेल. स्त्रिया ह्या अपवित्र आहेत, त्यांना शिकायचा, शिकवायचा, वेदमंत्र म्हणायचा अधिकार नाही. त्यांनी केलेले सर्व यज्ञकार्य अशुभ असल्याने देवाला ते स्वीकार नाही.
स्त्रियांनी जीवनभर आपल्या पतीच्या आज्ञेचे पालन करावे. तो दुराचारी असला तरी तिने पतिव्रता होऊन त्याची पूजा करायला पाहिजे. अशा ह्या पुस्तकाचे दहन करून बाबासाहेबांनी स्त्रियांना समाजात मानाचे स्थान दिले. सर्व स्त्रियांसाठी दोन ओळी म्हणाव्याशा वाटतात. जाळली मनुस्मृती माझ्या भीमाने आणि मुक्त झालीस तू. पिढ्यान पिढ्या वाहन पायातली सरका ताज झालीस तू. महामानवाने आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला. त्या बोधिसत्व डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकरांना, महासूर्याला कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.